उशिरा का होईना न्याय मिळतो असं म्हटलं जातं, पण न्यायासाठी 16 वर्षांनीही थांबावं लागत असेल तर काय म्हणाल? स्वतः सरन्यायाधीश या बाबीवर संतापले. सरन्यायाधीश Surya Kant यांनी सिस्टीमवर म्हणजे व्यवस्थेवर नाराजी व्यक्त केली आणि लांबलेल्या खटल्यांची यादीच मागवली. हे सगळं घडलं सर्वोच्च न्यायालयात, जेव्हा एका ॲसिड हल्ल्यातून वाचलेल्या महिलेनं 16 वर्ष झाली न्यायाची वाट पाहत असल्याचं सरन्यायाधीशांना सांगितलं. नेमकं काय घडलं? सरन्यायाधीश अख्ख्या सिस्टीमसाठी लाजीरवाणी बाब का म्हणाले? सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.comवर आपलं स्वागत आहे. गुरुवारी सर्वोच्च न्यायालयासमोर सुनावणीसाठी एक प्रकरण आलं. हे प्रकरण होतं एका महिलेचं, जिच्यावर 2009 साली ॲसिड हल्ला झाला होता. ही सुनावणी खंडपीठासमोर सुरू होती. या खंडपीठात स्वतः सरन्यायाधीश Surya Kant आणि न्यायमूर्ती जॉयमाल्या बागची यांचा समावेश होता. सुनावणी दरम्यान या याचिकाकर्त्या महिलेनं न्यायालयाला सांगितलं की 2009 साली तिच्यावर ॲसिड फेकून हल्ला करण्यात आला होता. त्यातून ती वाचली, पण न्यायासाठी तिनं न्यायालयाचे उंबरे झिजवले, तेही तब्बल 16 वर्ष. तिनं सांगितलं, 2013मध्ये तिच्या प्रकरणात काहीच प्रगती झाली नव्हती. आता 16 वर्षांनंतरही तिच्या प्रकरणाचा खटला संपलेला नाही, असं याचिकाकर्त्या महिलेनं न्यायालयात सांगितलं. हे ऐकता सरन्यायाधीश Surya Kant यांनी न्यायव्यवस्थेवर कडक शब्दात नाराजी व्यक्त केली. तब्बल 16 वर्षांपासून या प्रकरणाचा निकाल लागू शकत नाही, ही सिस्टीमसाठी लाजीरवाणी बाब असल्याचं सरन्यायाधीश Surya Kant म्हणाले. त्यांनी सिस्टीमविषयी संताप व्यक्त केला. 16 वर्षांनीही पीडितेला न्यायाची वाट पाहावी लागत असल्याबद्दल सरन्यायाधीशांनी नाराजी बोलून दाखवली. ते म्हणाले, 16 वर्ष झाली या खटल्याचा ट्रायल सुरू आहे. हा गुन्हा 2009 साली घडलाय, पण सुनावणी आजही सुरू आहे. देशाची राजधानी जर अशा संवेदनशील प्रकरणांचा योग्य वेगानं निपटारा करू शकत नसेल तर मग इतरांकडून काय अपेक्षा ठेवायची? ही परिस्थिती म्हणजे संपूर्ण सिस्टीमसाठीच लाजीरवाणी गोष्ट आहे. याच्याशी कोण निपटणार, असा सवाल करत सरन्यायाधीशांनी संताप व्यक्त केला. पण सरन्यायाधीश इतकं करून थांबले नाहीत. त्यांनी या खटल्याच्या निमित्तानं आणखी काही गोष्टींकडे लक्ष वेधलं. त्यामुळं पुढचं पाऊल म्हणून सर्वोच्च न्यायालयानं देशातल्या सर्व उच्च न्यायालयांकडून प्रलंबित ॲसिड हल्ल्याच्या प्रकरणांची संपूर्ण माहिती मागवली आहे. सरन्यायाधीश Surya Kant आणि न्यायमूर्ती जॉयमाल्या बागची यांच्या खंडपीठानं सगळ्या हायकोर्टांच्या रजिस्ट्रार जनरलना 4 आठवड्यात ही आकडेवारी सादर करा असे निर्देश दिले. या सुनावणी दरम्यान पीडित याचिकाकर्त्या महिलेनं इतर ॲसिड हल्ला झालेल्या पीडितांचीही कर्मकहाणी न्यायालयात सांगितली, ज्यामुळं न्यायालय हादरून गेलं. काहींचे भीषण अनुभव इतके भयंकर होते की न्यायालय सुन्न झालं. काही पीडितांना जबरदस्तीनं ॲसिड पाजल्याच्या घटनाही न्यायालयात मांडल्या गेल्या. त्यामुळे त्यांना आयुष्यभर आर्टिफिशियल फीडिंग ट्यूबवर जगावं लागतंय आणि गंभीर शारीरिक त्रास सहन करावा लागतोय. ही बाब न्यायालयासमोर मांडली गेली. पीडित महिलेनं सांगितलं की स्वतःच्या न्यायासाठी लढत असताना ती इतर ॲसिड हल्ल्यातून वाचलेल्या महिलांसाठीही सातत्यानं काम करतीये.
या परिस्थितीची दखल घेत न्यायालयानं केंद्र सरकारला नोटीस बजावली. ॲसिड हल्ल्यातून वाचलेल्या महिलांना दिव्यांगांच्या वर्गात समाविष्ट करण्याबाबत केंद्रानं भूमिका स्पष्ट करावी, ज्यामुळे त्यांना सरकारी योजनांचा योग्य लाभ मिळू शकेल, असं न्यायालयानं स्पष्ट केलं. यावर सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी न्यायालयासमोर स्पष्ट केलं की ॲसिड हल्ल्यात गंभीररित्या जखमी झालेल्यांना दिव्यांगजन अधिनियम 2016 नुसार दिव्यांग दर्जा द्यायला हवा. यावर सरन्यायाधीशांनी सॉलिसिटर जनरलना सुचवलं की अशा प्रकारे ॲसिड हल्ल्याच्या पीडितांना विशेष लाभ देण्याबाबत काय करायला हवं यावर संशोधन करून प्रस्ताव तयार करा. यावर सॉलिसिटर जनरल मेहता यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. त्यामुळे सरन्यायाधीशांच्या या पुढाकारानं केंद्र सरकार ॲसिड हल्ल्याच्या पीडितांसाठी विशेष पाऊल उचलण्याची शक्यता आहे. थोडक्यात काय, तर 16 वर्ष लांबलेल्या एका खटल्याच्या निमित्तानं ॲसिड हल्ल्यातून वाचलेल्यांसाठी मदतीची शक्यता वाढली आहे. या खटल्याच्या निमित्तानं या याचिकाकर्त्या महिलेच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयासमोर व्यवस्थेचं रूपही समोर आलंय, ज्याला अनेक जणांना तोंड द्यावं लागतं. इतकी वर्ष लांबलेले खटले अनेकदा चर्चेत असतात. कदाचित म्हणूनच शहाण्यानं कोर्टाची पायरी चढू नये असं म्हटलं जातं. पण सरन्यायाधीश Surya Kant यांनी तात्काळ दखल घेत दिलेल्या आदेशांनी आशेचा किरण कायम आहे. कुणालाही न्याय मिळण्यासाठी उंबरे झिजवायला लागू नये इतकीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त होतीये. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.